मालकातर ग्रामपंचायतीत आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडतीस रुपयांचा अपहार, भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. ग्रामपंचायत मालकातर येथे भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सचिव शरद पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. श्री नरेंद्र जाड्या पावरा राहणार मालकातर यांचा बिरसा फायटर्स संघटनेकडून तक्रार अर्ज प्राप्त झाला आहे. त्यानुसार ग्रामपंचायत मालकातर येथे मागासवर्गीय अनुदान निधीमध्ये काम न करता परस्पर रक्कम त्रेचाळीस लाख आठ हजार पाचशे रुपये व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत प्राप्त निधीतून केलेल्या विकास कामांवर मूल्यांकनापेक्षा जास्त केलेला खर्च चौवेचाळीस लाख सहा हजार चौतीस अशी एकूण अठ्ठ्याऐंशी लाख चार हजार पाचशे अडतीस रुपये एवढ्या रकमेचा गैरव्यवहार करण्यात आलेला आहे. याबाबत सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करून ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करीत आहे. पेसा निधी पंधरावा वित्त आयोगातील निधी परस्पर पैसे काढून कामे न करता मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तरी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
मी मालकातरचा रहिवासी आहे, नगिंदा जाड्या पावरा, राहणार मालकातर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आपल्या गाव मालकातर गावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यावरून मी बरेच ठिकाणी काही अर्ज दिलेलं, व्हिडिओ व्हिडिओकडे दिलो आणि नाशिक धुळे कलेक्टर अधिकारीकडे किती वेळा आम्ही पत्र देऊनसुद्धा आमचं काम आमच्या कामावर कोणी लक्ष दिलं नाही. आज शासन विकासासाठी गावामध्ये पैसे पाठवतो, ते त्या कामाचा पैसा सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परस्पर काढून त्यांच्या कामात त्या त्यांनी हे काम केलेलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या या कामावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, इतकंच आमचं बोलायचं आहे.